Satara Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साताऱ्यात खासदार udayanraje भोसले यांनी गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. या दरम्यान साताऱ्यातील अनेक लग्न समारंभात देखील खासदार udayanraje भोसले हे आपल्या हजेरी लावताना पाहायला मिळत आहेत. वाई येथील एका लग्न सोहळ्यामध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले आले असताना त्या ठिकाणी खासदार udayanraje भोसलेही त्यांच्यासोबत पाहायला मिळाले. यावेळी त्यांनी नवरा नवरीसोबत एकत्र फोटो काढले. त्यांच्याबरोबर वाई विधानसभेचे आमदार मकरंद पाटील हे देखील उपस्थित होते. मात्र एकेकाळी विकासाच्या मुद्द्यावरून एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप करणारे दोन्ही राजे आता लोकसभेच्या निमित्ताने लग्न समारंभांमध्ये एकत्र आलेले पाहायला मिळत आहेत. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.